नित्य आणि निमित्त येणं ती नित्य म्हणजे दैनंदिनी निमित्त म्हणजे काही कारण वाचत याडी स्वर्ग वास वेगी।, वेगी आज पंधरा धर्म वेगे सुखेर माई दुःख भेळे सारू सुखेर माई सुख भेळे सारू हमार गुरुवर्य गोविंदजी महाराज गारटेबी उत्तम महाराज केरवाडीकर बंडू महाराज उषाबाई कानसुरकर आजी हमारो गुलाब महाराज भी अच्छे प्रकारे ती बोलच आणि बोलायरच आजी संत महात्मे केला धन्य आज दिन संत दर्शनाचा अनंत जन्माचा सीन गेला काळाचे धन कुबीराचे येथे मानवाचे काही नाही एक धन मन क्या जावळोच याडी चलेगी चलेगी आपलेन भी जाहिरत आपला कृथाळी सेवालाल महाराज की रामराव माझेर माई हमार प्रत्येक हमारो समाज तो हक मारच तू कणा आईची गो पण ओळखे कोणी जना चले गो और नंतर आजीबी सेवालाल जलबेन आवच पण संत केला गाभला महाराज भी केला कुळी कन्या पुत्र होती जे सातवी नंतर याचा हरि एक वाटे वाटे देवा कुळेरमय <kulayr> बाल बच्चा आणि याडीबा पांगड्या सात्विक लागच ना सेवालाल जन्मे नावचं जन्मेन वरु हाय माता स्वर्गवास वेगी माता स्वर्गवास वेगी हे तीन तीन सुपुत्र बाबूराव रेवा राठोड मोहन रेवा राठोड आणि श्रीराम रेवा राठोड ओ माहिती बाबूराव आणि सेती बारख्या श्री राम जनक छ ए स्वर्ग वास वेगे आनी एक बेटा रेगो मोहन एक बेटा मोहन रेगो आनी छो पोत तीन पोतीन दी बेटी है कार्य घडाय करिया घडाय ज कार्य घडाय याडी रो कोन संत के लाग संत के लाग संत केला जे कार्य सारू हुआ मिले था वो कार्य रो भजन कार्य रोजा भी राज्याणि हा राजा फेर माई। आओगे। आओगे। दे फेर माए गन वाह ते गण गोताओगे पई पामण आओगे भजनिया भजनेआ बलाली दे बलाली दे पण याडी दिसनी याडी ज दिसे करथली राह याडी आनी बाप तो चलेगे दी भाई चलेगे एकलो दरेगो थी हाव पण हामनी न संत तेवारे सारू भूलेश्वर मत भूलेस जा કરતા આજે એક ભજન કરે આ કમળેરો ફૂલા તળાવે મારી યાડી બીતે આવે ¡Mucho दहे खातो काळ सावधान मनुष्य जन्म दुर्लभ हे मिले ना तुझी बार पक्का फलजो गिरपडा पडा येणे लागे हाई मन करो जन्मच याडी चलेगीच आपण बी जायचं आपण भी

do कार्य घडगे हेणो जना एक माई याडीर मूर्ती आता पण आज याडीर मूर्ती दिसेनी पंधरा ढगाळ आलेला सूर्य कधीतरी तरी दिसेल ढगाळ आलेला सूर्य कधीतरी दिसेल पण मातीत गेलेला माणूस कदापि दिसणार नाही सूर्य राग जर ढग जर अगो

मनक्या जन्म केतू आहे सवार एक घंटा जन्म हाऊ केतू आहे कारण का बालब्या कणा जलमी हाऊ केतू आहे पण मनक्या कणा जाळ जा हाऊ केतू आळो कोणी केतू आळ कर

हे भगवान असो पकाईची हाला असो पकाईची तस काकडी पाग जावत डेटे गंती छुट जावत आणि काट काकडी तोडे बतो येले गंती तुटत येले गंती ये काच काकडी येले गंती तुट जावत जना हाऊ काकडी पाक जावत जना मनेती देठ सोडगत वसे प्रकारे ती याडी

अन खरो हाई नासनो शरीर ते एकणा जावलो करताने हमारो रमेश बाबूराव पवार हमारो भाणजो ओ भानजे सामती हमार भजनी मंडळ 51 रुपया से प्रेम भेटा जो अत्यंत आभारी हा आये राम रे राम यशवंता बाबुराव राठोड ओनर समिती एकवीस रुपया भाऊराव नाईक चव्हाण मोगरा ओनर समिती एकवीस मोहन रेवा राठोड ओनर समिती एकवीस अनिता साहेबराव जाधव ओनर समिती एकवीस गणपत धेना चव्हाण ओनर समिती एकावन्न विकास मोहन राठोड ओनर समिती एकावन्न परशुराम धनसिंग राठोड ओनर समिती एकवीस कमल भगवान राठोड ओनर समिती अठारा गणपत रेवा राठोड वरुण सामुती आठ ग्यारह नितिन श्रीराम राठोड वरुण सामुती आठ ग्यारह सांगुना वैजनाथ चौहान वरुण सामुती एक प्रभु पवार वरुण सामुती आकरा कैलाश वासिक बाईना बाई बंडू चौहान वो हमारा स्वर्गीय मामीर नामे पर आठ ग्यारह रुपया पेमा भाव धनाजी चौहान वरुण सामुती एक रुपया संजय काशीनाथ चव्हाण वनु समिती एकवीस रुपया रघुनाथ पांडुरंग चव्हाण वनु समिती एकवीस भगवान गोविंद राठोड कानपूर हमारा भेनोई वनु समिती एकवीस आणि शेरद भाऊराव राठोड धनखिळा तांडा वनु समिती एकवीस रुपयाचा प्रेम भेटावाचं वनुर्चे अत्यंत आभारी